नमस्कार. काळ्याभोर जमिनीला कमी पाऊस लागतो. काळ्याभोर जमिनीला कमी पाऊस लागतो. खडकाळ जमिनीला जास्त पाऊस लागतो. खडकाळ जमिनीला जास्त पाऊस लागतो. पण या जगात उलट आहे. पण या जगात उलटे आहे. बुद्धी बुद्धीकडे जाते. बुद्धी बुद्धीकडे जाते. पैसा पैसा पैशाकडे जातो. पैसा पैशाकडे जातो. अशाने जग कसे सुधारणार? अशाने जग कसे सुधारणार? तर प्रकाशाने अंधाराकडे जावे. प्रकाशाने अंधाराकडे जावे. बुद्धीने बुद्धिमंदांकडे जावे. बुद्धीने बुद्धिमंदांकडे जावे. पैशाने दारिद्र्याकडे जावे. पैशाने दारिद्र्याकडे जावे. धनाने दारिद्र्याकडे जावे. धनाने दारिद्र्याकडे जावे. लक्षात ठेवा. धन्यवाद.